आता आम्हाला काय हौस आहे व्हय इथं रस्त्यावर उभं राहायची? पर या जालिम पोटाला कोण समजावणार हो? शेतकरी जो घास पिकवितो तो आम्ही समद्यापासून पोचवतो, पर आमची पोरं उपाशी. किती वर्ष आतडं तोडून सांगतोया की आमची काहीतरी कायमची व्यवस्था करा, आम्हाला गाळं बांधून द्या, पर नाही. अहो असे किती जाहीरनामे आले न गेले. तुम्ही फक्त दुसऱ्याच्या कामावर स्वतःची जाहिरात करणार. तुम्हाला दुसरं येतंय काय हो? तुमचा जाहीरनामा एकच, आमचे लचके तोडून आमच्या तोंडाला पानं पुसायचा. पण आता लई झालं आम्हाला खुळं बनवणं. आता हे समज आमच्या नव्या वडगाव शेरीत नाही चालायचं. माझं मत माझ्या नव्या महाराष्ट्राला, माझं मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नारायण गलांडे यांना.
आता बंद होईल लचकेतोड गोरगरिबांची. आश्वासनं नाही, खात्री आहे नारायण गलांडेंची.